ये देखो, बनाया पैन केक. ये कौन खाएगा? ये लो ये.
हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल, कारण की अजूनही मस्त उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे आणि एन्जॉय करणं सगळ्यांचंच चालू असेल. चल तर चला, आमच्याकडेही भरपूर पाऊस पडत होता आणि हा व्हिडिओ बऱ्याच दिवसांचा आहे, ज्यावेळेस ताई लग्नासाठी आल्या होत्या आणि बाहेर पाऊस होता. मग घरात काय करायचं, लाईट पण गेलेली होती, म्हणून मुलांनी असा दंगा घातला. जो कुठेही पुढे मी काहीही न बोलता तुम्ही फक्त ही जे घरात चाललेलं आहे ना आमच्याकडे मस्ती, ती एन्जॉय करा. आणि तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही बघितलं तरी चालेल, कारण की आमच्या खूप आठवणी आहे जे की आमचे मुलं मोठे झाल्यानंतर ह्या व्हिडिओज बघणार आहे. आणि यूट्यूब हे असं आहे ना आमच्यासाठी की त्यावरती आम्ही आमच्या या छोट्या छोट्या ज्या आठवणी आहे ना त्या स्टोअर करू शकतो, ज्या आम्हाला कधीही आमच्या आयुष्यातून डिलीट होणार नाही. त्यामुळे या गोष्टी मी यूट्यूबवरती टाकत असते, जेणेकरून त्या आमच्यासाठी छान अशा आठवणी राहतील. सो आता आमच्याकडे मस्त असा गेम चाललेला आहे. आणि हो, पुढे एका व्हिडिओमध्ये खूप छान मस्त पेपा पिगची स्टोरीच आमच्या घरात रंगली आहे, तर तीही तुम्ही नक्की बघा.
थांब ना, त्याच्या प्रश्नाचा आन्सर दे. ये इकडे.
किती आहे?
किती आहे सांग.
किती फिंगर आहे?
दोन आहे. हे किती आहे? एक आहे. एक नाही, नाही आहे.
<laughs> एक नाही, लई आहे.
10 आहे. हा.
कितने लड्डू खाएगा विचार त्याला आणि त्याला गोल गोल फिरव.
किती लड्डू काय?
काय?
किती लड्डू काय?
किती लड्डू, कितने लड्डू खाएगा?
कितने का?
2
10.
फिरवा.
पळा रे सगळ्यांनी, पळा पळा सगळ्यांनी. भोवरा राहू दे रे. हा, जा आता पकडायला. कोण कोण दिसतं त्याला पकड. अरे नाही, हात नाही लावायचा.
किचन मध्ये जायचं नाही शिवांश.
नाही, हात नाही लावायचा पट्टीला. हा. आवाज कुठून येतोय पार्थ तुला? आवाज कुठून येतोय? त्याला पकडायचं. पकडून ठेवायचंय. तो पळून गेला, तू टच केला. अरे हा दर्शन दादा आहे, तो खेळतच नाहीये. शिवांशला पकड. हा, कशाला उठायचं?
कॉट जवळ आहे तो, तुला एवढी जागा आहे मोकळी. ए, त्याला धर, तो आदळेल तिकडे, लई अडचण आहे. जा त्याला घेऊन. हा, टाइम प्लीज म्हणायचं. ये इकडं. आला बाबा, आहे आला आला.
ए, हरला. अरे पकडलंच नाही तू. अरे याला पण पकड ना.
पाच आहे.
नाही बघत रे.
तर बऱ्याच वेळानंतर पाऊस उघडला आणि आम्ही बाहेर आलो. तर बाहेर जसा तलाव झालेला होता, इतकं पाणी तिथे साचलेलं होतं. म्हणजे आम्ही जे राहतो ना तो जरा खालचा भाग येतो आणि सगळीकडचं पाणी जे आहे ना ते वाहून त्या ठिकाणी येत असतं, जिथं की मुलं क्रिकेट वगैरे खेळतात त्या ठिकाणी. आमची गाडी पण पाण्यात होती, सगळं काही पाण्यात होतं, बघू शकतात. कारण की सगळं पाणी येऊन आहे ना पहिले त्या बिल्डिंगच्या तिकडनं निघून जायचं. आता बिल्डिंग झाल्यामुळे पाण्याचा प्रश्न जरा झालेला आहे आणि पूर्ण कॉलनीतून पाणी वाहते ना ते समोर तिकडे जात होतं. सो आम्ही आलो बाहेर, म्हटलं चला काय कसं आहे बघून घेऊया. कधीही पाऊस पडला का नेहमी आम्हाला अशी असते की बाहेर येऊन बघायचं कुठे पाणी साचलं, काय झालं वगैरे. आणि आता थोडा थोडा पाऊस उघडला होता, मग मुलांनी छान बोट बनवल्या आणि
हा, दे टाक पटकन पुढे.
ट्रायंगल एक इकडे आणि
पाण्यामध्ये मस्त अशा बोट सोडल्या होत्या, जे की तुम्ही प्रत्येक पाऊस पडल्यानंतर बघत असतात.
असं टाक ना, तिथं ठेवून दे, दादा ठेवतोय बघ.
इकडे आणि बाकीचे अपोजिट साइड फोल्ड करायचे.
हा, चलो चालली ते.
लक्ष देणार नाही तर येणारच नाही.
पाणी नाही गेलं पाहिजे तिच्यात.
आणि ट्रायंगल आता ओपन करायचा, हा ट्रायंगल ओपन करायचा.
एकदम चांगलं करून दे.
ट्रायंगल ओपन केल्यावर काय करायचं?
चालली चालली चालली.
ते वर करायचं, झालं.
ही गेली बघ. जा बाई तुझ्या गावाला जा. ए शिवांशी पण ढकल.
स्वतः कर स्वतः. माझी सुरेख नाव किती छान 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 आहे ना.
अनु चीटिंग करतोय.
अनु पाय थोडा मागे घे.
आणून ठेवली बा सेंटरला.
बाबा
हो.
असा मारायचा इथेच मार बरोबर.
तसं नाही करू शकत आहे
हा, जोरात मारायचं होतं यार. गेलं गेला तो टोनगा.
खाली तुला वर तुझं तर लग्न
तू लाईन क्रॉस करतोय, तुझ्या तुझ्या घरात जा.
अरे सारा
तुझं तर लग्न झालंय.
बरोबर.
चांग खराब आहे का तो?
लग्न झालंय म्हणून तर गडबड झाली, नाही तर अजून चॅम्पियन असते मी.
कुछ भी.
हा, कुछ भी तो क्या सगळं करत.
नाही केलं ते मध्ये.
पार्टनरशिप.
अरे पण पूर्ण जेव्हा सगळं संपेल तेव्हा गेम संपेल. गेम संपलाच नाहीये.
बघ रे, चला आता पार्टनर पार्टनर नाही, आता इंडिव्हिज्युअल. चला इंडिव्हिज्युअल चला. नंतर पैसा पाणी हा दादा सगळ्यांना भरावे लागतील.
मम्मा, मम्मा,
टीम नाहीच आहे ऑलरेडी. ओके, आपला आपला इंडिव्हिज्युअल.
जाऊ दे.
आयता नाही खायचं.
हा असं करतो गोरीला.
हा, अजून अजून अजून. कोंबडी कशी करते कोंबडी?
आता मी तुला खाऊन घेणार. आणि मी
बेडूक बेडूक.
मांजर कशी करते? मांजर बन आता, मांजर बन.
मी शेर आहे.
शेर,
नाही,
रॅबिट बन, रॅबिट. ससा ससा कसा गाजर कसा खातो हे बघ असा ससा.
मला कांगारू दाखव.
मामा, कांगारू. मामा, कांगारू.
ए, शेर आला, थांब, शेर आला.
कांगारू.
थांब ना एक मिनिट. शेर आला. शेरला आवाज नाहीये. थांब ना, थांब ना, तो पूर्ण गेलाय त्याच्यामध्ये, घुसलाय तो.
अजून वाटतं आपल्याला की ठीक आहे, रिस्क दोघं एकत्र आले कुटुंब तर बरं होईल, हे पण एकत्र आले.
अरे, तुला मार.
चुकली, पण चटकन बसली असती ना, मग तू घाबरून गेला.
हात लय जोरात.
इतका वेळ नव्हता खेळत, आता मी खेळतीये ना त्याच्यासोबत.
मी खेळत.
जा तू कांगारू बन, जा कांगारू बन. हा, आता तू काय बनणार?
हे बघ, मी बनणार गो.
आता तू काय बनणार?
धनंजय मुंडे क्लीन चिट मिळाली.
लिटिल सिंगम. हा, चलो लिटिल सिंगम. गन हातात, गन.
आणलेला आहे काय? धनंजय मुंडे सर.
त्याची शेर का पंजा आहे तो.
अच्छा, शेर का पंजा.
मेरे से नहीं बच सकता लिटिल सिंघम.
असा, असा.
त्याला डायलॉग बोलायचा आहे.
ए, थांब.
आता माझी सटकली.
मी घेणार ना.
कल्लू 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 बुल्लू.
ए, गोलू बोलू, शांत बस.
नाही. कल्लू कल्लू आणि बल्लू.
कल्लू आणि बल्लू. ए, शांत बस. कल्लू आणि बल्लू.
या, तिने आपल्याला चोर ठेवलं.
सिंगम.
त्याने आपल्याला चोर ठेवलं.
हा.
नाही, मी कल्लू नाही.
ठीक है ना, कल्लू बल्लू को पकड़ेंगे. कौन पकड़ेगा?
नहीं. पकड़ पकड़ ना, पकड़.
पकड़ ले. मैं डर गई. ये बाप रे.
पकड़ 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 पकड़.
कल्लू बल्लू डर गए.
तू बोलू का नहीं पकड़ सकता.
लिटिल सिंगम आ गया पकड़ने के लिए.
सिंघम, पकड़ पकड़ ना, पकड़.
मार मार, नको मार.
मारे, मारे,
बापरे, अटॅक केला तू तर.
आता परत परत परत.
बस आता, बस.
ए, चिमणी उडाली खेळायचं आता, बस आता.
नाही ना. असंच. नाही ना.
बोल आता.
दा, दा,
चिमणी, चिमणी, पहिली चिमणी.
चिमणी चिमणी उडाली.
कावळा.
कावळा उडाला.
पोपट.
पोपट उडाला.
हेलिकॉप्टर.
उडाला.
एरोप्लेन.
एरोप्लेन उडाला.
पक्षी.
पक्षी उडाली.
कार.
कार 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 रस्त्यावर चालते.
रस्त्यामध्ये चालते. हुशार हुशार.
आता मी बोलणार, मी बोलणार, मी बोलणार.
थांब, अजून झालाच नाही गेम.
काय उडाला.
पतंग, पतंग.
पतंग पतंग पतंग.
उडाली आसमानमध्ये.
आसमानमध्ये बटरफ्लाय, बटरफ्लाय.
अरे काय आला इथं? बटरफ्लाय वर वरती उडाली.
बटरफ्लाय उडाला. आणि सायकल?
सायकल खाली खाली चालते.
खाली चालते.
आता माझी मी करते.
हुशार हुशार, गुड बॉय. ये देखो, बनाया पैनकेक. ये कौन खाएगा? ये लो, ये लो, आपके लिए पैनकेक तैयार है.
मैं.
कौन खाएगा?
मैं.
ये लो. हाँ, कैसा लगा आपको? अच्छा लगा ना? अच्छी बात है. चलो, अब हम खेलेंगे. क्या खेलेंगे हम? बारिश का समय है. बाप रे, इतने सारे मिट्टी के गड्ढे हो गए.
हो बाय.
ओ भाई, कितने बारिश के गड्ढे हो गए हैं. मिट्टी के गड्ढों में कूदना पेपा को पसंद है. चलो कूदो इसमें. ये जॉर्ज कूद रहा है. ये जॉर्ज का एक फ्रेंड भी आ गया है और दोनों अच्छे से कूद रहे हैं. बड़ा मजा आ रहा है. ओ नो,
ए, गड्डा मोठा झाला ना.
अरे वाह, ये क्या, सारे कपड़े खराब हो गए. अरे अरे, ये मिट्टी के धब्बे लग गए. क्या हो गया ये? हाँ, बन गया, भूत बन गया.
यार, हाँ.
ए, असं मारायचं नाही फेकून. या बघ.
बघ जाते.
आ! ते येईल डोक्यामध्ये.
थोड़ा सा सो रहा है ये जॉर्ज. जॉर्ज सो गया और बड़ा सा चुई. पड़े पड़े. हाँ, हो गया, हो गया, हो गया.
मी
हाँ, याचच बनवू. ओके, आता नाही याच्यात बनवायचं त्याला, त्याच्या मनाने घेणार.
तू मला तू मला खाणार, तू मला पकडणार.
ये लो, ये बन गया जादू.
तू मी लिटिल सिंगर, लिटिल सिंगर हूँ मैं. कोई मुझे नहीं ले जा सकता. भूत तू भी नहीं. आता माझी लागली म्हणजे आता
ए, ते त्यांच्याकडे नको जाऊ.
पकड़ लिया भूत ने मुझे, पकड़ लिया. ओ my God, ये छोटे से क्यूट से भूत ने मुझे पकड़ लिया, मुझे बड़ा डर लग रहा है अभी. ये बैड वाला भूत है, ये अच्छा वाला भूत है, ये बैड वाला भूत है, ये बहुत गंदा भूत है. बस पाच.